नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओपन मराठा या कॅटेगरीतून असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सरकारने नुकतंच ten percent S E B C आरक्षण लागू केलेलं आहे. आता हे लागू केलेलं आरक्षण जे आहे ते जवळपास फेब्रुवारीपासून लागू केलेलं आहे. सो त्यानंतर आलेल्या जेवढ्याही जाहिराती आहेत त्या जाहिरातीसाठी लागू आहे. आपल्याला माहिती आहे की या दरम्यान राज्यसेवेची जाहिरात आली आहे, नुकतीच पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे. सो महाराष्ट्रामध्ये ज्या पण जाहिराती आल्या असतील त्या सगळ्यांसाठी SEBC आरक्षण लागू आहे. सो आता फॉर्म तर काही एक्झामचे भरून गेले असतील, काही एक्झामचे चालू आहे, काही एक्झामचे येणार आहे. मग मराठा विद्यार्थ्यांसाठी अजूनही SEBC डॉक्युमेंट काढायला अडचण येत आहे. मग ह्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरण्याचे प्रोसेस जर कंप्लीट झाले असेल, चुकून त्यांनी जर ओपन मधनं किंवा ईडब्ल्यूएस मधनं फॉर्म भरला असेल तर अशा विद्यार्थ्यांना संधी द्यायला पाहिजे का, देण्यात येईल का, या संदर्भात थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगतो. याचे काही प्रूफ मी तुम्हाला देतो. फॉर एक्झाम्पल, जसं की आता रिसेंटली सगळ्यांना परिचित असे राज्यसेवा पोलीस भरतीचे फॉर्म किंवा इतर परीक्षा असेल त्यांचे फॉर्म भरले गेलेत, पण SEBC certificate अजूनही विद्यार्थ्यांना मिळत नाही. त्याचे भरपूर टेक्निकल इश्यूज आहेत, ते काय मी पाठीमागच्या लेक्चरमध्ये सांगितले, एकदा बघा. मग आता जसं की तुम्ही बघितलं एकवीस मार्च दोन हजार चोवीस ला राज्यसेवेने म्हणजेच एमपीएससी ने एक पत्रक काढलं, हे प्रसिद्धी पत्रक आहे. त्यांनी एक्झामचं ऍड पण दिलं. कोणत्या एक्झाम आहे, तीन एक्झाम त्यांनी सांगितलं. ही एक ऍड आहे चारशे चौदा दोन हजार तेवीस झिरो चोवीस एकशे तेहतीस ची ऍड, म्हणजेच समाज कल्याण अधिकाऱ्याची गट ब चे इतर मागास बहुजन कल्याण अधिकाऱ्याची आहे आणि राजपत्रित नागरिक सेवा म्हणजेच संयुक्त पूर्व परीक्षा स्टेट सर्व्हिसची पण आहे. यासाठी त्यांनी काय सांगितलं, महत्वाचा मुद्दा बघा. आता जे आरक्षणाचा जो अधिनियम आहे तो लागू झाला आहे नवीन पद्धतीने, म्हणजे कोणता, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गांकरिता अधिनियम दोन हजार चोवीस हा लागू करण्यात आला, जो की ह्या वर्षी सरकारने घोषित केलेला आहे. मग यानुसार जर बघितलं तर प्रत्येक ज्या कॅटेगरी आहे त्यांना ऍज it is आरक्षण आहे, फक्त SEBC ऍड केलंय. पण एमपीएससी म्हणणं आहे आरक्षणाच्या तरतुदी विचारात घेता शासनाकडून सुधारित आरक्षण निश्चिती प्राप्त झाल्यानंतर उपरोक्त नमूद परीक्षांच्या बाबतीत पुढील घोषणा आयोगातर्फे करण्यात येईल. आयोगाने ही एक्झाम पोस्टपोन केली, याला काही अंशी कारण कारण हे इलेक्शन तर आहे, आचारसंहिता तर आहे, आचारसंहिता एक्झाम घेता येत नाही असं नाही, घेता येतात, तरी पण दुसरं महत्वाचं कारण हे आहे की या मागासवर्गांचा आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस नुसार जर त्यांना योग्य ती माहिती सरकारने दिली तर त्याच्यानंतर त्यानुसार आम्ही ऍड मध्ये चेंजेस करून मग मुलांना फायनल डेट एक्झामची कळू, असं एमपीएससीचं म्हणणं आहे. तेच तुम्ही जर न्यूज पेपरला बघितलं, पुढारी वृत्तपत्राला आलेलं आहे, त्यांनी सांगितलंय आयोग पदनिश्चिती करण्यासाठी आयोग मागवणार फेर मागणी पत्र, म्हणजे अजूनही फेर मागणी पत्र येणार, हा पण एक तिसरा मुद्दा इथे ऍड होतो. आणि महत्वाचं म्हणजे अर्जात बदल करण्याची संधी मिळणार, म्हणजे कोणती SEBC आरक्षणामुळे राज्यसेवा परीक्षा लांबणार असं पत्रक आलेलं आहे. त्यात त्यांनी काय सांगितलं बघा, हे न्यूज पेपरला आहे, राज्यसेवा परीक्षेच्या माध्यमातून होणाऱ्या पदभरतीत SEBC प्रवर्गातील उमेदवारांची टक्केवारी निश्चित झाल्यावर आयोग परीक्षेची तारीख जाहीर करणार आहे, स्पष्ट म्हटलेलं आहे ह्या न्यूजमध्ये. त्यावेळी त्यावेळी SEBC पात्र उमेदवारांना खुल्या प्रवर्गातून अर्ज केलेले उमेदवार, आता बघा काही उमेदवार जे आहेत त्यांच्याकडे सर्टिफिकेट नसल्या कारणाने किंवा त्यावेळेस घोषणा पण झालेली नसेल तर त्यावेळेस उमेदवारांनी ओपन बंद फॉर्म भरले, अशा उमेदवारांना अर्जात बदल करण्याची संधी आयोगाकडून मिळणार आहे. त्यासाठी संबंधित उमेदवारांकडे SEBC चे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. आता दुसरं लक्षात घ्या, ज्यांनी फॉर्म भरला त्यांना एक विंडो ओपन होईल. त्या विंडोच्या आधारे तुम्ही जर SEBC मधून अर्ज करू इच्छित असाल तर करू शकता. अशी विंडो ओपन होईल, त्या विंडोच्या आधारे तुम्हाला SEBC प्रमाणपत्र मात्र काढलेलं असावं किंवा ऍटलिस्ट अजून एक नोटिफिकेशन पोलीस भरतीचं काय सांगतं बघा, त्यांनी सांगितलंय पोलीस भरतीच्या नोटिफिकेशन मध्ये बघा, दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती. याच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्य शासनाने नुकतेच मराठा आरक्षण विधेयक संमत केले असून त्याची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्याप्रमाणे उमेदवारांना SEBC प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागत आहे. त्याचं नोटिफिकेशन हे सव्वीस तारखेचं आहे, इथे दिसत नाही तुम्हाला, सव्वीस मार्च. त्यानंतर म्हटलं म्हणून सर्व उमेदवारांना आवेदन सादर करण्याची अंतिम मुदत पंधरा एप्रिल पर्यंत वाढवण्यात येत आहे. वाढवून दिली की मुलांना सर्टिफिकेट मिळाल्यानंतर फॉर्म भरता यावं म्हणून. पण पुढे काय सांगितलंय, अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळणे मिळण्यासाठी केलेल्या अर्जाची पोचपावतीसह आवेदन अर्ज सादर करावा. मात्र जसं यांनी पोलीस भरती सांगितलं तसं कदाचित राज्यसेवेचा फॉर्म भरताना सुद्धा कदाचित अशी विंडो ओपन होऊ शकते की तुम्ही ऍटलिस्ट अप्लाय केलं त्याची पोचपावती रिसिप्ट तुमच्याकडे ठेवा, त्या रिसिप्टच्या आधारे सुद्धा तुम्ही SEBC मार्फत तुम्ही इथे फॉर्म भरू शकता किंवा जर तुम्हाला फॉर्म सर्टिफिकेट मिळालं तर त्याची माहिती भरून तुम्ही त्या आरक्षणाचा फायदा घेऊ शकता. लक्षात घ्या, आरक्षण तुम्हाला जर मिळत असेल तर त्याचा फायदा घेतलाच पाहिजे, कारण आरक्षण जर वेगळं तुम्हाला पद देते, वेगळी स्पर्धा तर आहे, ते कमीत कमी स्पर्धा आहे आणि परत जी ओपन स्पर्धा ती पण तुम्हाला मिळते. आरक्षण घेणे म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा सीटचा किंवा एक्स्ट्रा जागेचा अजून फायदा होणार आहे, सो घेतलाच पाहिजे हा फायदा. मात्र त्यांनी सांगितलं की कागद पडतोय, कागदपत्र पडताळणीच्या वेळेस तुम्हाला मात्र SEBC certificate लागेल. सो याच्यावर तोडगा नाही, सो घाबरून जाण्याची गरज नाही. बरेचसे विद्यार्थी कॉल करत होते, सर आम्ही फॉर्म भरून टाकलाय, फॉर्म भरून टाकू का, आम्हाला अजून सर्टिफिकेट मिळत नाही, अजून प्रशासनाच्या दरबारी आम्ही हेलपाटे मारतोय पण आम्हाला मिळत नाही, काय करू? सो don't वरी, काळजी करू नका, तुम्हाला संधी मिळणार आहे. यासारख्या अजून तत्सम एक्झाम असेल त्या एक्झामला सुद्धा हे लागू होणार आहे. सो तिथे सुद्धा तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी ते संधी देतील, यात काही शंका नाही. मराठा आरक्षण संदर्भात SEBC प्रमाणपत्र काढण्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात त्याचा नऊ दिवसापूर्वी व्हिडिओ आपला पडलेला आहे, आपल्या युट्यूब चॅनलच पडलेला आहे. सो तुम्हाला मी नेहमी सांगत असतो, आपल्या युट्यूब चॅनल सगळी अपडेट येते, तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy आहे. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि चॅनल आवडला असेल तर इतरांना करा, शेअर करा. सो तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.